नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, काँग्रेसचे नेते पी. चिदंबरम यांचे पुत्र कार्ती चिदंबरम यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संदर्भात एक वक्तव्य केलं. एका TV चॅनलला दिलेल्या मुलाखतीमध्ये त्यांनी केलेल्या या वक्तव्यानंतर त्यांच्यावर काँग्रेस कारवाई करणार आहे असं कळतंय. आता त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींसंदर्भात काय म्हटलं, तर सध्याची जी काही एकंदरीतच प्रचाराची जी ताकद आहे भारतीय जनता पक्षाची, तर त्या ताकदीशी तुलना करणारी अशी ताकद कोणाकडे आहे का, अशा पद्धतीचा सवाल विचारला. प्रचार यंत्रणा जी आहे नरेंद्र मोदींची, तशा पद्धतीची प्रचार यंत्रणा सध्या अन्य पक्षांकडे किंवा एकूणच भारतभरामध्ये कोणाकडे आहे का, तर त्याच्याशी तुलना करणारा कोणीच नाही, अशा पद्धतीचं विधान कार्ती चिदंबरम यांनी केलं. नेतृत्वाच्या बाबतीत पाहायचं झालं तर नरेंद्र मोदींना त्यांच्याशी स्पर्धा करता येईल तर असे खरगेंकडे ताकद आहे का, जे सध्या राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष आहेत, आणि त्यांच्याकडे ती ताकद आहे का, किंवा राहुल गांधींमध्ये तरी ताकद आहे का, तर दोन्ही वेळेला कार्ती चिदंबरम यांचं नकारात्मक उत्तर होतं. म्हणजे कठीण आहे नरेंद्र मोदींची तुलना करणं, कठीण आहे. म्हणजे इतकी नरेंद्र मोदींची लोकप्रियता आहे किंवा इतकी त्यांची ताकद वाढलेली आहे राष्ट्रीय स्तरावर, हेच एक प्रकारे कार्ती चिदंबरम यांनी सांगितलं आणि त्यावरनं निश्चितपणे काँग्रेसला मिरच्या झोंबलेल्या आहेत. अर्थात काँग्रेसच्या शीर्ष नेतृत्वाला, म्हणजे गांधी कुटुंबियांना ते आवडलेलं नसणार, कारण रोजच्या रोज आपण पाहतोय की राहुल गांधी असो, प्रियांका गांधी असो, यांच्याकडून किंवा प्रवक्त्यांकडून नरेंद्र मोदींबद्दल कशा पद्धतीने टीका केली जाते हे आपण रोज पाहत असतो. त्यांचे फोटो टाकणं, त्यावरनं अर्वाच्य भाषेमध्ये काही विधानं करणं, अगदी त्या सुरुवातीला सुद्धा चौकीदार चोर हे वगैरे सारख्या वाक्यांचा उपयोग केला गेला होता. त्यामुळे नरेंद्र मोदींवर टीका करणं हे तर काँग्रेसचं धोरणच राहिलेलं आहे. पण त्यातल्या काही नेत्यांनी, जसं आता कार्ती चिदंबरम यांनी जर हे म्हटलेलं असेल तर ते निश्चितपणे काँग्रेसला आवडणार नाही आणि म्हणून त्यांच्यावर ही कारवाईची वेळ आलेली आहे. पण त्यांनी चुकीचं काय म्हटलेलं आहे, जे आहे ते खरंच आहे. जर एखादा माणूस म्हणत असेल की राहुल गांधी हे नरेंद्र मोदींपेक्षा लोकप्रिय आहेत जागतिक स्तरावर, तर मग ते खरं ठरेल का? त्यासाठी कोणते निकष देता येऊ शकतात का, की बाबा अमुक अमुक या गोष्टींवरनं हे निश्चित होतं की राहुल गांधी हे नरेंद्र मोदींपेक्षा लोकप्रिय आहेत.
तर कुठलेच निकष असे नाही आहेत. विविध निवडणुकांमध्ये सातत्याने राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पराभूत होत आलेली आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर आज आपण पाहतोय विविध देश, त्या देशांचे राष्ट्रप्रमुख कशा पद्धतीने नरेंद्र मोदींची स्तुती करतात. ती काय भारतीय जनता पक्षाने त्यांना स्तुती करा म्हणून सांगितलेलं नाही. नरेंद्र मोदींची ताकद किंवा त्यांनी जे काही भारताचं एक नाव तिथे तयार केलेलं आहे, जो दबदबा निर्माण केलेला आहे, त्यामुळेच हे सगळे देश भारताबद्दल बोलतात. आत्ताच आपण पाहिलंय मालदीव आणि लक्षद्वीपचं प्रकरण झालं. फक्त लक्षद्वीपला नरेंद्र मोदी गेले आणि त्यांनी फक्त लक्षद्वीपला आपल्या सगळ्या भारतीयांनी त्या ठिकाणी जावं, कुटुंबासह जावं, त्याचा आनंद घ्यावा, पर्यटन स्थळ म्हणून त्याचा विकास व्हावा अशी अपेक्षा व्यक्त केली, तर त्यावरनं मालदीवला त्या मिरच्या झोंबल्या आणि तिकडच्या काही मंत्र्यांनी नरेंद्र मोदींबद्दल अर्वाच्य भाषेमध्ये लिहिलं, ट्विट केलं, त्यांचं नंतर निलंबन झालं. आणि आज तो विषय इतका वाढलेला आहे की मालदीवला जाऊ नका, त्याऐवजी लक्षद्वीपला जा, अशा पद्धतीची मोहीम चालवण्यात आली. मालदीवची धावपळ सुरू झाली नरेंद्र मोदींच्या या संदर्भात माफी कशी मागायची, कारण भारत आणि मालदीवचे संबंध पूर्वीपासून चांगले राहिलेले आहेत. मालदीवला प्रचंड प्रमाणात मदत भारताने केलेली आहे. म्हणजे इथे आपल्याला नरेंद्र मोदींची ताकद दिसून येते. नरेंद्र मोदींनी कुठेही मालदीवला विरोध केला नव्हता, पण निष्कारण आपल्यावर ओढून घेतलं. तशाच पद्धतीने आता काँग्रेसने कार्ती चिदंबरम यांनी केलेले विधान जे आहे त्यात चूक काय आहे याचा विचार करायला पाहिजे होता, पण तो विचार न करता त्यांच्यावर सरळ कारवाई करण्याचा निर्णय जो आहे तो त्यांनी घेतला आणि ते स्वाभाविकही आहे, कारण त्यांना नरेंद्र मोदींबद्दल, काँग्रेसच्या शीर्ष नेतृत्वाला नरेंद्र मोदींबद्दल कोणत्याही पद्धतीचं चांगलं वक्तव्य करायचंच नाहीये आणि आपल्या पक्षातल्या कोणी असं केलं तर त्याच्यावर कारवाई करणार असते. पण यापूर्वी शशी थरूर यांनी म्हटलेलं आहे, G20च्या परिषदेसंदर्भात त्यांनी कौतुक केलं होतं, किंवा प्रमोद कृष्णम हे जे त्यांचे ज्येष्ठ नेते आहेत काँग्रेसचे, ते सातत्याने कौतुक करत असतात. उलट ते काँग्रेसच्या एकंदरीत नेतृत्वावर, काँग्रेसच्या विविध धोरणांवर टीका करत असतात. म्हणजे कधीतरी तुम्हाला नरेंद्र मोदींचं एखादं काम चांगलं आहे हे सांगायला लागतं ना. रोज रोज किती खोटं बोलणार की नाहीच आहेत, त्यांचं प्रत्येक काम जे आहे ते वाईटच आहे, हे खोटं किती वेळ बोलणार. शेवटी कार्ती चिदंबरम यांना खरं काय आहे ते सांगावंच लागलं आणि ते सांगताना त्यांना काही विचार करावा लागला नाही, कारण शेवटी खोटं सांगताना विचार करावा लागतो 10 वेळा की आपण खोटं सांगतोय पण त्याचे काय परिणाम होतील, मग पुढच्या वेळेला काय खोटं बोलायचं हे तयार ठेवावं लागतं डोक्यामध्ये. पण खरं बोलताना काही सांगावं लागत नाही, कसा विचार करावा लागत नाही. त्यामुळे त्या पत्रकाराने कोणी प्रश्न विचारला कार्ती चिदंबरमना, त्यांनी तात्काळ सांगितलं की पंतप्रधान नरेंद्र मोदी लोकप्रिय आहेत आणि सध्या त्यांची तुलना करणारं कोणीच नाही.
मग हे काँग्रेसने खरं स्वीकारलं पाहिजे होतं. एरवी मात्र सहिष्णुतेच्या गप्पा मारणारे, संविधानाच्या गप्पा मारणारे, लोकशाहीच्या गप्पा मारणारे, अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या गप्पा मारणारे हेच काँग्रेसवाले आहेत. ते कार्ती चिदंबरमनी नुसतं एवढं वक्तव्य केलं तर लगेच कारवाई करतायत. शरद पवारांवर काय कारवाई करणार होता तुम्ही? तेच शरद पवार जे आहेत ते इंडिया आघाडीमधले महत्त्वाचे घटक आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. कारण शरद पवारांनी सुद्धा मालदीव संदर्भामध्ये महत्त्वाचं विधान केलं. ज्या वेळेला हे सगळं सुरू असताना शरद पवारांना विचारण्यात आलं तेव्हा ते म्हणाले की आमचे भारताचे पंतप्रधान आहेत ते, त्यांच्याविषयी दुसऱ्या देशातला कोणीतरी अभद्र टिप्पणी करणं, अयोग्य बोलणं, अर्वाच्य भाषेमध्ये बोलणं हे आम्ही खपवून घेणार नाही. आणि योग्यच होतं. अर्थात यापूर्वी जेव्हा शेतकरी आंदोलन वगैरे झालं तेव्हा बाहेरच्या विदेशातल्या अनेक लोकांनी टीका केली होती, नाक खुपसण्याचा प्रयत्न केला होता, सेलिब्रिटींनी असो किंवा तिकडच्या नेत्यांनी असो. त्यावेळेला अर्थात शरद पवार बोलले नव्हते, पण यावेळेला मात्र त्यांना बोलावं लागलं. काही का असेना, नरेंद्र मोदींचे विरोधक असले तरी ते बोलले की पंतप्रधानांबद्दल अशा पद्धतीने विधान करणे योग्य नाही आणि परदेशातल्या कोणीतरी केलं तर आम्ही खपवून घेणार नाही. मग आता काँग्रेसची काय भूमिका आहे शरद पवारांच्या संदर्भात? आपल्या नेत्यांवर तर तुम्ही कारवाई कराल, पण शरद पवारांना तुम्ही इंडिया आघाडीतून काढणार का? हे कधीतरी आपण हे स्वीकारलं पाहिजे की नरेंद्र मोदींची ताकद काहीतरी आहे. जगातले रशियाचे अध्यक्ष पुतीन आहेत, मॅक्रॉन आहेत फ्रान्सचे, अमेरिकेचे जो बायडेन आहेत, सगळेच नेते हे नरेंद्र मोदी यांची स्तुती करतात, कौतुक करतात, त्यांच्या प्रयत्नांचं कौतुक करतात, त्यांनी घेतलेल्या निर्णयांचं कौतुक करतात. विविध आपण पाहिलेले आहेत की ज्या निर्णयांमध्ये जसं युक्रेन आणि रशिया युद्धामध्ये आपण काय भूमिका बजावली होती, आता या तांबडा समुद्राच्या ठिकाणी ज्या पद्धतीने समुद्री चाचे जे आहेत त्यांनी जो हल्ला केला त्यावेळेला भारताने कशी भूमिका बजावली, हे सगळं आपण पाहिलेलं आहे. आणि हे नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली झालं तर त्याची एखाद वेळेस तरी स्तुती करा, खरं तर कधी बोला, हाच प्रश्न आहे. पण काँग्रेस ते बोलत नाहीये. मात्र कार्ती चिदंबरम यांनी हे सत्य सांगितलंय. आणि तसंही पाहिलं तर चिदंबरम यांच्या संदर्भात नरेंद्र मोदींचं सरकार आहे याने काय कोणत्याही प्रकारची सवलत दिलेली नाही. त्यांच्यावर कशा पद्धतीने तपास यंत्रणांच्या कारवाई झाली ते आपण पाहिलेलं आहे. स्वतः पी चिदंबरम रोजच्या रोज नरेंद्र मोदींवर टीका करतातच, सरकारवर टीका करतातच, पण तरी देखील कार्ती चिदंबरम यांनी भूमिका व्यक्त केली, कारण ती वास्तववादी भूमिका आहे. तेच सत्य आहे, तेच खरं आहे की नरेंद्र मोदींना तुलना करता येईल अशा पद्धतीने कोणतंही व्यक्तिमत्व सध्या राजकारणात दिसत नाही. पण काँग्रेस आता ही भूमिका जी आहे त्या कार्ती चिदंबरम यांच्या कारवाई करेलच.
पण मग निदान तुम्ही लोकशाहीच्या सहिष्णुपणाच्या गप्पा तरी मारू नका. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.